मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता इकडं जो हे आहे केतन केतन म्हणत असतो, दीपा तू हे खूप चुकीचं करते. अगं तू असं का करते? माझ्या बहिणीच्या संसाराचा खेळ का करते तू? तुला काहीच कसं कळत नाही गं दीपा, असं का वागते तू? तर आता दीपा म्हणते की हे बघा, मी काही चुकीचं करत नाही आहे. मुजुमदारांनी मला पैसे दिलेत ते चांगल्या कामासाठी. आणि हे बघा तसं पण काय हो, काय तुमच्या बहिणीकडे? तर भाऊ म्हणतो की थांब मी भाऊ त्यांना सगळ्यांना सांगतो, आईला सांगतो तुझं नाव, चल तिकडे बाहेर आणि घेऊन येतो. तेवढ्यात आता तिथे अथर्व जो असतो तो भाऊंसोबत गप्पा मारत असतो आणि भाऊ खूप खुश असतात अथर्वसोबत गप्पा मारताना. तेवढ्यात दीपा म्हणते की बघितलं का, हे तुमच्या बहिणीमुळं खुश नाही आहे भाऊ, तुमची बहीण भेटून गेली म्हणून खुश नाही आहे. अहो माझा अथर्व त्यांच्यासोबत आहे ना म्हणून भाऊ खुश आहेत, माहिती का तुम्हाला? आणि मी जर अथर्वला घेऊन गेले ना मग काय होईल बघा तुमच्या भाऊंचं, असं म्हणत असते. तर आता लगेच केतन तिथेच थांबतो, तो पण त्याचे डोकं बंद पडतो, म्हणतो की आता काय करावं, खरंच अथर्व भाऊसोबत खेळतोय, माझ्या अथर्वला न्यायला नको हिने, माझ्या अथर्वला घेऊन गेली तर मी काय करू, माझ्या अथर्वला माझी लय आठवण येते, मला माझ्या अथर्वची खूप येते, असं म्हणत असतो. तो म्हणतो की नको आता काही म्हणायला. तर आता इकडं जी सावी आहेत, सावी आता धैर्य डॉक्टर चेक वगैरे करतात आणि म्हणतात की धैर्यांच्या गोळ्या औषधाकडे लक्ष द्या, त्यांची काळजी घ्या. आणि आता भास्कर म्हणतो चला डॉक्टर मी तुम्हाला सोडायला येतो. आणि सगळं भास्कर दामिनी त्यांचा प्लॅन असतो, कारण की त्यांनीच हा सगळा प्लॅन केलेला असतो. धैर्याच्या गोळ्या सगळ्या आदली बदली केलेल्या असतात, पण हे सगळं काही सावीला माहीत नसतं. तर आता धैर्य जो भास्कर आहे तो त्याला सोडायला निघतो आणि आता तो माणूस ते डॉक्टर असतात तिथून जातात. तर इकडं आता जी सावी आहे ती धैर्यांना धैर्याला खाऊ घालत असते आणि खाऊ घालत असताना ती आता धैर्य म्हणतो मी खातो माझ्या हाताने, मला येतं खाता, आणि खात असतो तो. तर आता सावी म्हण सावीला एक कॉल येतो, तो तो ना फोन करतो सावीला. तर आता तो माणूस तो फोन करतो जो असतो तो सावीला फोन करतो आणि म्हणतो की हे बघा मॅडम भेटायला या ना मला. तर आता सावी म्हणते ठीक आहे मी आलेच. तर नऱ्या जो असतो तो नऱ्या म्हणतो की पाच मिनटाच्या आता या मॅडम लवकरात लवकर, मग मला परत कामाला सुरुवात करायची. तर आता सावी म्हणते आलेच, आणि सावी म्हणते काळजी घ्या, धैर्य जेवण करा, मी जाते. आणि सावी तिथून निघून जाते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.